कोण कोण
नाव?
नाव सांगा.
आहे संपर्क प्रमुख आहेत, संपर्क प्रमुख अरुणभाई, हा दुधवाडकर.
नावं सांगा. नाव दुधवाड.
विषय असा आहे की ते चालले होते दुसरीकडे, त्यांना थांबवायसाठी त्या ताईंनाही मध्यस्थी करून त्यांना थांबवलं. पण माझा त्यांना सवाल आहे, हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जर महाविकास आघाडी झाली आणि विद्यमान आमदारांना तिकीट मिळालं तर हे काय दिवे लावणार? आज यांनी मला काढून तिथं हे केलंय, हे काय दिवे लावणार त्यांनी सांगू दे, काय दिवे लावणार आहे? राहणार तुम्ही पक्षावर राहणार? त्रास होतोय साहेब, फार त्रास होतोय.
नाही, आपण जे स्टेटमेंट केलं ते जरा घाई झाली असं.
मी तुमच्यापुढे बोललेलो आहे, काय माझ्या चुकून शब्द गेले असतील आपल्याबद्दल मला क्षमा करा. इथून पुढच्या काळात देखील आपण आधी सहकार्य केले तशा पद्धतीने सहकार्य करावं ही विनंती करतोय. थांबतो.
साहेब, आपण आपली भूमिका मांडलेली आहे. आता तुम्ही शिवसेनेतच राहणार की शिंदे गटासोबत जाणार का चौथा सभा मांडणार आहात?
नाही, याला धरून असा प्रश्न आहे की त्यांनी
आणि तुमच्या विरोधात षडयंत्र केलं जात होतं हे तुम्हाला माहीत होतं. ही गोष्ट तुम्ही शिवसेनेच्या कोणकोणत्या नेत्यांना सांगितला, त्यांनी ती गोष्ट मातोश्रीपर्यंत पोहोचवली का? तिथं न्याय मिळाला का?
कुठली कुठली पहिल्यापासून आक्रमक आक्रमक कुणाच्या कुणालाही न भीता मी काम करणारा कार्यकर्ता, आक्रमकपणे बोलणार आहे.
मिणचेकरांना
आणि साहेब मी काय चुकीचं बोललोय असं वाटत नाही. बाळासाहेबांनी सांगितलंय.
तुम्ही शिवसेनेत राहणार आहे का शिंदे गटात तो एक
आक्षेप
शिव पुढची भूमिका तुमची काय असणार ते?
विचार करा.
मी साहेब माझं मानसिक संतुलन गेल कालपासून प्रचंड बिघडलेलं आहे. मी अजून कोणताही कसला विचार केला, मानसिक संतुलन इतकं बिघडलं आहे की मी, माझी दोन मुलं आणि माझी बायको इतक्या टेन्शनमध्ये आहेत. हे असं झालंय आम्हाला अजून पटना झालंय, पटना झालंय. साहेबांनी निर्णय घेतलाच कसा या लोकांचा ऐकून? म्हणजे जिल्ह्यात असे काही लोक ठेवलेत का आपण? पक्ष संपवायचा ठरवलंय काय? काय करायचं ठरवलंय?
काल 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 राजेश शिवसेना कदाचित आज कळाला असेल असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि जर तुम्ही शिंदे गटात यायची इच्छा व्यक्त केली तर सर्वांचा विचार करून तुम्हाला सामावून देखील घेऊ अशा पद्धतीचा देखील त्यांचं.
तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे साहेब. त्यांनी आशावादी, मी वाचलं ते आशावादी आहेत म्हणून ठीक आहे, त्यांची आशा असू दे त्यांच्या पुढं. संजय पवारांनी सांगितलं, आमची विनंती आहे मुरलीभाई नुकने, मुरलीभाईला भरपूर दिलंय. मला संजय पवारांना एक विचारायचं आहे, एक गोकुळ सोडलं तर साहेब मला काय दिलंय आणि माझं कष्ट किती आहे? तुम्ही अगदी पहिल्या दिवशीपासून बघितलंय कष्ट किती आहे आणि काय मला भरपूर दिलंय साहेब. माझ्या अंगावर
साहेब, तुम्ही लढवय्ये कार्यकर्ता आहे. हे सगळं घडल्यानंतर तुमच्या जिल्ह्यातल्या काही नेत्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? आमच्याकडे यावं असं काही अपेक्षा व्यक्त केली?
नाही, कुणीही केलेलं नाही आणि मी कुणाचाही फोन तसा आला नाही आणि स्वीकारलेला नाही. दुसरा विषय की आज मी जात्यात आहे, मला जे सल्ला द्यायला आले काय पवार साहेब असतील, देवणे साहेब असतील, ही सगळी माझी चांगली दोस्त आहे. मी हेही तुम्हाला सांगतो, माझी पत्रकार परिषद झाल्यानंतर कदाचित त्यांना वरून फोन येईल की तुम्ही काहीतरी याला उत्तर द्या म्हणून.
ते माझे चांगले मित्र आहेत, पूर्वी होते, अजूनही आहेत. आज मी जात्यात आहे, तुम्ही सुपात आहे, उद्या सुद्धा तुम्ही जात्यात येणार आहे, तुम्ही सुद्धा जात्यात येणार आहे. हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी लक्ष ठेवायला पाहिजे की शिवसैनिक शिवसैनिकाच्याच खांद्यावर बंदूक ठेवू नये. कदाचित त्यांना फोन येईल, मुरलीनं जे बोलाय त्याला उत्तर द्या.
शिंदे गटात जाणं किंवा हा
नाही, त्यात दोन शिवसैनिक, तुम्ही कुठले शिवसैनिक म्हणून राहणार आहात ते सांगा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक म्हणून बोलवलं तर काम करायचं, नाही निवांत जेवढं जमल तेवढं आपलं.
Thank you.
नजर चुकीनं काय म्हणजे बोलण्याच्या ओघात काय झालं असेल तर माफ करा.
अजून निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्ही शिवसेनेत आहात.
तर पक्षात हकालपट्टी झाले का असं तुमचं? तुम्ही आता म्हणाले माझ्या
हकलपट्टी तुमची पदावर
कदाचित ही प्रेस झाल्यानंतर ते सुद्धा करतील.
हकालपट्टी झाली
नाही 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 ऐकून घ्या, हकलपट्टी तुमची पदावर झालेली आहे. शिवसेने शिवसैनिक म्हणून झालेली नाही अजून.
मग मी हे मांडायचं नाही का माझं?
म्हणजे तुम्ही शिवसैनिक म्हणून राहणार.
नाही नाही, हे माझा अन्याय झालेलं मी मांडायचं नाही.
नाही, तुम्ही मागायला काय
अन्याय मानता की तुम्ही, परंतु तुमची शिवसेनेत हकलपट्टी झालेली नाही, पदावर हकलपट्टी झाली आहे.
मग काय अजून तुम्ही शिवसेनेतच आहात, फक्त पदावर.
अजून तुम्ही शिवसेनेत आहात.
बघा, मी शिव शिवसैनिक
ह्याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांची दोन मिनिटं दोन मिनिटं ह्याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांच्या
आणि ट्रेडिशनल आणि हे दोन टेक्स्टाईल पार्क आहेत, त्यापैकी कुठल्या बाबतीत हे घडलेलं?
साहेब, मी खासदारांचा उल्लेख केला वाटतं, त्या नावानं आहे, त्या नावानं आहे, त्यांचा त्याच्यात काय रोल नाही आहे. तुम्हाला देशमुख बद्दल माहीत असेल, बाळासाहेब देशमुख आणि नंदू जाजू वारले म्हणजे मिसला जाजूचे भाऊ, ही दोघं अध्यक्ष उपाध्यक्ष होती.
बाळासाहेब.
सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी उचलली, खर्च केली आणि इनलिगलरित्या त्या ठिकाणी सुरू आहे. आणि टोळकं फिरतंय बघा इथं एम I D सीत रोज गेला की तुम्हाला टोळकं दिसेल तिथं.
पुढची राजकीय भूमिका काय सांगाल?
मग अशी बोललो की माझी,
आता थोडं बाईक बाईक.
पण त्याच वेळेला याच पक्षाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर विजयसिंह यादवांचा काहीतरी वाढदिवसाचा कार्यक्रम वडगावमध्ये होता. त्या कार्यक्रमात जयंत पाटील हे मी रस्त्यावर आंदोलन करतोय, पेपर कटिंग अजूनही बघा कुणाकडे असेल तर, त्या ठिकाणी स्टेजवर ऑर्केस्ट्रा असल्यासारखं गाणं म्हणतात, दुल्हे को सेहरा सुहाना लगता है, हे गाणं त्यांनी तिथं म्हटलं. अरे शिवसैनिक तळमळतोय रस्त्यावर, ते गाणं त्याने ठिकाणी म्हटलं. आणि ह्याचं जर उद्धवजी ऐकत असतील तर आपण कुठं चाललोय? आणि त्या ताई ज्या आल्यात परवा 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 आल्यात, तुमचं स्पीच चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण तुम्ही जर ह्याला खतपाणी घालत असाल तर माझ्यासारख्या कडवट शिवसैनिकांनी फक्त गोळी घालून घ्यायचं राहिले साहेब. आता गोळी घातलो की माझा विषय संपला. एवढं माझ्यावर अन्याय झालेला आहे. माझं राजकीय कारकीर्द संपवली ही संपूर्ण डॉक्टर मिणचेकरांनी या आपल्या विभागाच्या संपर्क प्रमुखांनी.
हे माझं
संपर्क प्रमुखांनी पण त्याचा सिंहाचा वाटायचा. संपर्क प्रमुख म्हणजे मातोश्री आणि आमच्या मधला एक दुवा आहे. वेळोवेळी माजी लोकप्रतिनिधी किती शेण खातात हे आम्ही सारखं सांगत असतोय, पण ह्यांची भूमिका नेहमी नरोवा कुंजवा, त्याचे एक वाक्य आहे, नरोवा कुंजवा या पद्धतीनं ते वागत गेले आणि माझ्यावर त्यांनी सुद्धा अन्याय केला साहेब. मातोश्रीला गेलो साहेबांना भेटायला, जवळपासची दोन चार लोक, पहिला बाबा काय काम आहे तुझं, पहिला त्यांना सांगायचं. मग साहेबांना म्हटलं हा साहेब यांनी माझं का तुमचं काम आहे सांगितलंय, ठीक आहे, काय करायचं आहे, भावना पुढं पुढं मांडायच्या. मग जर मीडियाला गेलो तर माझं चुकलं काय साहेब, मी त्यामध्ये चुकीचं काय बोललोय मला दाखवून द्या, मी चुकीचं काय बोललोय त्याच्यामध्ये.
अजून निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तुम्ही शिवसेनेतच आहात.
तर पक्षातून हकलपट्टी झाले का असं तुमचं? तुम्ही आता माझ्या माझ्या
हकलपट्टी तुमची पदावर
कदाचित ही प्रेस झाल्यानंतर ते सुद्धा करतील.
हकलपट्टी झाली
नाही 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 ऐकून घ्या, हकलपट्टी तुमची पदावर झालेली आहे. शिवसेनेत शिवसैनिक म्हणून झालेली नाही अजून.
मग मी हे मांडायचं नाही का माझं?
म्हणजे तुम्ही शिवसैनिक म्हणून राहणार.
नाही नाही, हे माझा अन्याय झालेलं मी मांडायचं नाही.
तुम्ही मागायला काय
अन्याय मानता की तुम्ही, परंतु तुमची शिवसेनेत हकलपट्टी झालेली नाही, पदावर हकलपट्टी झाली आहे.
तर काय अजून तुम्ही शिवसेनेतच आहात, फक्त पदावर.
अजून तुम्ही शिवसेनेत आहात.
बघा, मी शिव शिवसैनिक
याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांशी दोन मिनिटं दोन मिनिटं ह्याबाबत तुम्ही पक्षप्रमुखांच्या
लिपारी साहेब इथे या खुर्चीवर बसला की तुमची तीच भावना होणार आहे. काय ज्याचं जळतंय ना त्यालाच कळतंय साहेब.
मगाशी सुद्धा बोलता बोलता एक मुद्दा तुमच्यासाठी चुकीचा झाला.
तर तुमच्यावर राजू शेट्टींसाठी जिल्हा प्रमुखांना हटवलं म्हणून शिवसैनिकांच्यात मोठ्या प्रमाणात नाराजी असं तुमचं विधान आहे, तर त्याच्यामुळे नाराज होऊन शाखा प्रमुख, तालुका प्रमुखांचं राजीनामा सत्र सुरू झालंय का?
पक्षातून हकालपट्टी झालेलं आहे.
मी नाही हे ना तिला नाही, मी कुणालाही सांगणार नाही, मी पाप करणार नाही, पाप करणार नाही, भगव्याची प्रतारणा करणार नाही. कुणाला ये बाबा माझ्यावर हे कर जा, तुमचं तुमचं चाललंय, आम्ही बी आहे तुमच्याबरोबर, चला तुम्ही बोलवला ठीक, नाही बोलवला
आणि पक्ष अजून काही वेगळी जबाबदारी देणार तर विजय देवनार म्हणून काढलं जिल्हा प्रमुख.
काय किंमत आहे संपर्क प्रमुख?
तुम्हाला ते पण नको आहे, तुम्हाला जिल्हा प्रमुख पदच पाहिजे.
ए वाघ हा गवत खात नाही, एक लक्षात ठेवा, वाघ गवत खात नाही.
आता आता ज्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख नेमलंय, दादासाहेब, आता ज्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख नेमलंय
हा तर.
हा
शिवसेनेत राहिला आणि पक्षाने आदेश दिला, तुम्ही काय करणार आहे?
तो जर तरचा विषय साहेब, आता एवढं रामायण घडल्यावर बी राजू शेट्टीला घेतात काय बघूया जरा, काय रामायण घडल्यावर
तुमचा विरोध आहे म्हणून राजू शेट्टीने घेणार नाही तुम्हाला.
असं काय मी म्हणत नाही, पण तुम्ही जर त्या शिरोळपासून आंबा घाटापर्यंत प्रत्येक गावात गेलात ना तर हे झालं, या प्रकरणाची चर्चा वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे. झाले चुकीच झालंय. एका राजू शेट्टीसाठी इतक्या वर्षी जिल्हा प्रमुख राहिलेल्या माणसाला थांबवणं बरोबर नाही.
नाही, राजू शेट्टी
काय तर सर्वे करतील ना.
राजू शेट्टी
माझं आणखी एक मत, हा जरा दीपक, माझं आणखी एक मत असं आहे, मुरली जाधवला विरोध आहे ना, ठीक, उल्हास पाटलाला द्या, सत्यजित पाटलाला द्या, डॉक्टर मिणचेकरला द्या. हा शिवसैनिक दोन पावलं त्यांच्या पुढे असेल, पण शिवसैनिकच द्या, शिवसैनिकच द्या. उपरा दोन हजार नऊ ला घेतला रघुनाथ पाटील, दोन हजार चौदा ला घेतला राजू शेट्टी, दोन हजार एकोणीस ला घेतला धैर्यशील माने. काय केलं होते त्यांनी? एक तर शिवसैनिकाचं काहीतरी भलं करायचं होतं, काम करायचं होतं,
निवेदिता माने.
ते जरा अगोदर होतं. मी जिल्हा प्रमुख झाल्यापासून तर सांगावं, मी एकदम मागं नको जायला. मग एवढी सगळी घटना घडली साहेब, जरा वाचा फोडा एवढाच विषय आहे.
बरं, कधी तुमची भूमिका कधी जाहीर करणार आहे?
माझी मनस्थिती साहेब बरोबर नाही, माझा मेंदू काम करायचा बंद झालाय, मेंदू काम कन्फ्युज झालोय, काम करायचा बंद झालाय. मनस्थिती माझीच नाही, माझी दोन्ही मुलं आलेत बघा इथं.
पण बाकीचे सगळे विधानं बेधडक करत
पक्षश्रेष्ठींना ते पटलं नाही, कारण तुम्ही उद्धव ठाकरेंच्यावर थेट आरोप करत नाहीये.
साहेब नाही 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 ऐका जरा, मी परत माझी व्हिडिओ चेक करून बघा तुम्ही. मी मागितलंय त्यांच्याकडं पक्षश्रेष्ठी, म्हणजे मागायचंच नाही काय, मागितलंय. माझा विचार व्हावा, राजू शेट्टी आपल्याला दोन हजार चौदाला फसवलाय, त्याला नको साहेब, त्याला नको. माझा विचार व्हावा एवढं ठीक आहे, तुम्ही बोलून घ्या, सांगा आम्हाला मुरली थांब असा आहे तसा आहे काय, डायरेक्टच.
हो.
आणि ह्याच्या पाठीमाग
शेट्टींनी म्हटलं होतं की माझी प्रेस तर
आज कळालं असेल, हे तुम्हाला बरोबर वाटतं का? कारण तुम्ही आज म्हणताय ते सुखात आहेत, उद्या ते देखील जाते देणार आहेत. हे बघ,
नाही, माझ्यावर झालेला अन्याय साहेब मी त्या ठिकाणी मांडलाय. ते त्यांचं राजेश क्षीरसागरचं म्हणणं आहे दोन अडीच वर्षापूर्वी आणि आता माझ्यावर जो अन्याय जो तो मांडलाय ते त्यांचं मत होतं, ते त्यांनी मांडलेलं आहे.
पक्षाने अजूनही काही धडा घेतलेला नाही का? पक्षाने अजूनही काही धडा घेतलेला नाहीये का एकनिष्ठ शिवसैनिकांच्या या सगळ्या त्यागावर त्यागावर असं वाटतं का हा सगळा निर्णय आहे?
हा
दादा दुसरा असा आहे, आज तुम्हाला पदावरून पदमुक्त केलं.
हा सगळ्यात महत्वाचा, ज्या डॉक्टर सुजित मिणचेकरनी हे षडयंत्र करून, ताई लक्षात आले का तुमच्या? आल्यात ना? सुषमाताई अंधारे, टाकाला जाताना मोगा लपवायचा काय गरज नाही आता. काय सुषमाताई अंधारे या तुम्हाला माहित असेल साहेब, बीडचा जिल्हा प्रमुख बदलला, आपण वर्तमानपत्रात बघितलं असेल, तिथं देखील त्यांनी माझ्या साहेबांना कळकळीची विनंती आहे हो, शिवसेना देव देश धर्माचं रक्षण करणारी संघटना आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे. या संघटनेमध्ये विनंती आहे साहेब, अशा लोकांना डवळाडवळ करून देऊ नका हो. जीवाचं रान करणारा, रक्त सांडणारा शिवसैनिक या ठिकाणी आहे. माझ्यावर चाकूचे वार झालेले साहेब, चाकूचे वार झालेले संघटनेसाठी, तरी सुद्धा आम्ही तुमच्या बरोबर आहे. काय आणि एम I D सीचा विषय निघाला म्हणून सांगतोच, एक टेक्सटाईल पार्क आहे, कुणाच्या नाव नाही, त्याचं मी नाव आज घेणार नाही. या ठिकाणी जवळपास या डॉक्टर सुजित मिणचेकरच्या माध्यमातून सदुसष्ट एकरचा भूखंड घोटाळा सुरू आहे एम I D C मध्ये. या डॉक्टर मिणचेकरांची एक टोळी आहे, ही टोळी या एम I D C कार्यालयामध्ये सातत्यानं काम करत असते. त्या ठिकाणी पाच सहा लोकांची टोळी आहे, ही टोळी त्या ठिकाणी काम करत असते. आणि सदुसष्ट एकरचा ज्याची केंद्र सरकारची ते जे अनुदान उचललंय आणि ते खर्च बी झालंय, आता तो प्लॉट काहीतरी देणं घेणं करून ट्रान्सफर करण्याच्या नादामध्ये आहेत, संस्थेमध्ये नावं देण्याच्या नादामध्ये त्या ठिकाणी आहेत. हा भूखंड घोटाळा एम I D सीचे चौकशी करा. डॉक्टर सुजित मिणचेकर या ठिकाणी किती एम I D सीचे प्लॉट घेतले, किती विकले, किती एजन्सी करतोय तिथं. आणि खरं सांगतो तुम्हाला, खोटं सांगणार नाही. डॉक्टर सुजित मिणचेकर ज्या वेळेला त्या गटाकडे जायचं त्यांचं चाललं तर त्याच वेळेला त्यांनी वरिष्ठांना कळवलं, मुरलीधर जाधवांच्याकडे गोकुळचं पद आहे काढून घ्या, मुरली जाधवांकडे एम I D सीचा प्लॉट काढून घ्या, म्हणजे ऑटोमॅटिक तुम्हाला सरेंडर होतोय. गोकुळ मी हायकोर्टाकडनं आणलंय करून, गोकुळ मी आणलाय हायकोर्टाकडनं. हा बाळासाहेब ठाकरेचा बच्चा, लढणारा बच्चा आहे. काय बाळासाहेबांचे विचार या डोक्यामध्ये इतके प्रचंड बिंदे, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये घाबरत नाही, काही नाही. साहेब, मी उपरी कोल्हापूर वडाप करत होतो, त्या बाळासाहेबांच्या चार अक्षरामुळे शहर प्रमुख, तालुका प्रमुख आणि या ठिकाणी जिल्हा प्रमुख झालो. सातत्यानं चळवळीत राहणारा कार्यकर्ता आज हातात तोंडाशी आलेला माझा घास. आजी आणि माजी आमदार खासदारांच्यावर प्रचंड नाराजी आहे, प्रचंड नाराजी आहे. साहेबांची सहानुभूती आहे आणि कधी नाही तो दलित मुस्लिम जो वर्ग आहे तो शिवसेनेकडे आकृष्ट झाला. अशा काळात जर मी माझी उमेदवारी जर तिथं मागत असलो, माझी काय चूक आहे हो सांगा, काय चूक आहे? तुम्हाला प्रत्यक्ष भेटायला आला तर तेवढा तितकासा वेळ मिळत नाही. काय चूक आहे? संपर्क प्रमुख हा आमचा दुवा असतो का नाही? संपर्क प्रमुखांनी ह्या गोष्टीचं हे करायचं असतं का नाही? अजिबात नाही. तडकाफडकी एका वाक्यामध्ये माझी या ठिकाणी मला पक्षातून त्याने हकालपट्टी केले. भास्कर, इतके दिवस मी माझ्या पक्षाची सेवा केल्या, हकालपट्टी मला फार वेदनादायक. रोज मी रेस्टिलच्या दोन गोळ्या खाऊन झोपायला लागलोय. मला हे वेदना सहन होईना झाल्या. काल थोडासा मेंदूला सुद्धा माइल्ड विषय झाला काल सुद्धा मला सहन होईना झालं या गोष्टी की हे असं झालंच असेल कसं, ते मला पटन झालं. साहेब साहेब या अडचणीच्या काळामध्ये संपूर्ण Maharashtra आनं जेवढे सदस्य नोंदणी दिली नाहीत कोर्टात दाखल करायला, या मुरली जाधवनं रात्रीचा दिवस केला. पंच्याहत्तर हजार शिवसैनिक सदस्य नोंदणी शिरोळ, इचलकरंजी, हातकणंगले, शाहूवाडी, पन्हाळा चार विधानसभा मतदारसंघातनं रात्रीचा दिवस करून मी दिले. का तर माझ्या पक्षाचं चिन्ह टिकू दे, माझं नाव टिकू दे, तरी सुद्धा आमच्यावर अन्याय.
साहेब, माझं नाव काही वर्तमानपत्रात उदय सामंतशी जोडलं गेलं. काही वर्तमानपत्रात आहे बातमी उदय सामंत. होय भेटलोय. का भेटलोय? मी एकटा नाही भेटलो, उद्धवजींची परवानगी घेऊन भेटलाय. त्यांचे पी I Ravi Mhatre म्हणून, त्यांना फोन केला, बाबा मला शिंदे गटात येण्यासाठी यांनी दबाव आणलाय, माझा एम I D सीतला प्लॉट काढून घेणार आहे, त्याची रक्कम एक कोटी रुपये मी भरलेली आहे, एक कोटी रक्कम भरलेली आहे, तू इकडे नाही तुझा प्लॉट काढून घेतो. साहेब ऑर्डर केली, प्लॉट काढून घेतला, तिने एक कोटी जप्त केले. माझ्याजवळ पंधरा सोळा कोटी जर नुकसान केलं तरी मी तुमच्यावर राहिलो. माझ्यावर मी एकटा गेलो नाही, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सुद्धा माझ्यावर होते. हे रवी म्हात्रेंनी सांगितलं की तुम्ही त्याच्यावर जा, बिचारा अडचणीत आहे, पक्षावर राहिलाय तो, साहेबांचा निरोप आहे, तुम्ही जावा. मग आज कुणीतरी सांगताय, पेपरला बातमी आली की मुरली जाधव या ठिकाणी उदय सामंतना भेटले. माझं काम होतं प्लॉटचं, भेटलो मी त्यांना, मी नाकारत नाही. हा बाळासाहेबाचा बच्चा आहे, मराठ्याचा बच्चा आहे, मराठा मारताय मरता नाही. मी काय असा लेच्यापेक्षा इथलं दूध पेलेलं नाही. मी गेलोय तिथं, माझं काम आहे, करायला पाहिजे. अंबादास दानवे माझ्याबरोबर होते. आपण फोन करून कधी विचारू शकता त्यांना, बा मुरली जाधववर तुम्ही गेला होता काय? अडचणीत होता साहेब. अफिडेट करायला सांगितले आम्हाला की प्रतिज्ञापत्र. या डॉक्टर मिणचेकरनी एकही स्वतःचं अफिडेट दिलेलं नाही. त्या दोन जिल्हा प्रमुख केलेत, हा त्यांच्यात कामाला असणारा त्यांचा पी I Sanjay Chougale कामाला असणारा, त्याचं सुद्धा अफिडेट नाही. आणि दुसरा जिल्हा प्रमुख जो झालाय उगळे, त्यांना आपल्या बायकोचं सुद्धा अफिडेट दिलं नाही. साहेब मी माझी पोरं, माझी बायको, माझ्या घरातले नातेवाईक सगळ्यांचं अफिडेट दिलं आणि पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मी साहेबांच्या पाठीशी राहिलो. माझी काही चूक झाली काय? ज्या वेळेला जयसिंगपूरला मोर्चा काढला, आपण बघितला एकशे पंच्याण्णव ब्लड प्रेशर या मुरलीधर जाधवचं झालं. तिथले इन्स्पेक्टर राजेंद्र मस्के होते, कधीही फोन करून बघा, ब्लड प्रेशर एकशे पंच्याण्णव झालं माझं. मला नेऊन तात्काळ आयसीयू मध्ये दाखल केलं, तरी सुद्धा मी पक्षामध्ये राहिलो. दोन दिवसात उद्धवजींनी मला बोलून घेतलं, मुरली या. गेलो भेटायला. साताऱ्यामध्ये माझं ब्लड प्रेशर जवळजवळ एकशे पंच्याहत्तर झालं. तिथे एका हायवेच्या कडेच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. तर मी शिवसैनिक एवढा जर करत असलो आणि माझ्यावर जर अन्याय होणार असेल साहेब, तमाम Maharashtra त त्या शिवसैनिकांना म्हणतो हे झालंय चुकीचं झालंय, तुम्ही बोलवा ना मला, बोलवा, सांगा, अरे मुरली तुझं चुकलंय, तू जाहीर बोलायला नको पाहिजेस, तुम्ही सांगायला पाहिजे का नको आम्हाला सांगा बघू. तुम्ही विश्वास एका एका एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख, पाच वर्ष शहर प्रमुख, एका अर्ध्या मिनिटाच्या विचारामध्ये तुम्ही आम्हाला काढून टाकताय.
बाळासाहेबांचे विचार आहेत साहेब, बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलंय, समोर कोण आहे अजिबात बघू नका, आपली भूमिका मांडा, सत्ता असो किंवा नसो परखडपणे मांडा. जेव्हा अन्याय करणं जेवढा गुन्हा आहे तेवढा अन्याय सहन करणं देखील गुन्हा आहे. या भूमिकेतून साहेब मी माझी त्या ठिकाणी की मी साहेबांच्या बद्दल, उद्धवजींच्या बद्दल, ते माझं दैवत आहे, त्यांच्याबद्दल असेल किंवा माझ्या पक्षाबद्दल ज्यांनी मला मोठं केलं, या चार अक्षरांनी मोठं केलं, याच्याबद्दल मी एक वाक्यही चुकीचं बोललेलं नाही आणि बोलणारही नाही. का तर मी एक उपरी कोल्हापूर वडाप करणारा कार्यकर्ता होता, मला मोठं केलं फक्त शिवसेनेने केलं एवढं मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी जिल्हा प्रमुख म्हणून सगळ्यांचं स्वागत करतोय. बावीस फेब्रुवारी दोन हजार पाच पासून आपण मला चांगल्या पद्धतीचं सहकार्य दिलंय. कुंभार साहेब पहिल्यापासून आपण बघत आहात. काय झालंय, काल माझे मित्र संजयजी पवार साहेब चांगले मित्र आहेत माझे, त्यांनी मला सल्ला दिला की मातोश्रीला कुणी भेटावं कुणी भेटू नये हा अधिकार मातोश्रीचा आहे. नक्की बघा, परवाच्या स्टेटमेंटमध्ये मी कुठंही असं बोललेलो नाही त्यांनी मातोश्रीला भेटावं की न भेटावं. माझं म्हणणं एवढंच होतं की पक्षासाठी झीज करणारा एकोणीस वर्ष मी जिल्हा प्रमुख आहे, तीन वर्ष मी हातकणंगले तालुका प्रमुख म्हणून काम केलं आणि पाच वर्षे हुपरीचा शहर प्रमुख म्हणून काम केलं. अंगावर प्रसंगी चाकूचे वार घेतलेले आहेत, पोलिसांचा लाठी खाल्लेली आहे. का मला वाटू नये की मी पक्षासाठी उभा राहायला पाहिजे. बरं, निर्णय निवडणुकीला गेला, येईन न येईन हा भाग गौण आहे, पण जी तुमच्या बरोबर तुम्ही उभी केली ती किती आपल्यावर राहिली हा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. की आपल्यावर कोण किती राहिलं त्या हे सुद्धा महत्वाचं आहे. मी राजू शेट्टी यांना विरोध एवढ्यासाठीच केला आहे की दोन हजार चौदाला महायुतीतनं त्यांना निवडून दिलं, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत शिवसेना आणि बीजेपीची युती फिसकटली. अशा वेळेला राजू शेट्टी साहेबांनी त्यांचा हात ओढून धरला, उद्धवजींनी भेटायला गेल्यावर जाऊ नका, सदाभाऊ खोत ते होते, मी साक्षीदार आहे घटनेचा. त्यावेळेला राजू शेट्टी निघून भाजपकडे गेले. माझ्यासारख्या शिवसैनिकाला किती वेदना झाल्या असतील.
मी माझ्या परवा स्टेट उद्धवजी ठाकरे हे माझं दैवत आहे, अजूनही दैवत आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या ज्वलंत हिंदुत्वाच्या मुशीत मी तयार झालेला कार्यकर्ता आहे. माझ्या मनात पाप अजिबात नव्हतं कुंभार साहेब, पाप अजिबात नव्हतं. परंतु काही लोकांनी उद्धवजींचे कान भरलेले आहेत. जे शेजारचे जे माझा जो विठ्ठल आहे त्याच्या शेजारचे जे बडवे आहेत आणि आपल्या जिल्ह्यातलेही काही लोकांनी त्यांचे कान भरलेले आहेत की मुरली जाधव कदाचित बंड करण्याच्या तयारीत आहे. माझं शेवटचं वाक्य अजूनही बघा, त्यांना भेटून आल्यानंतर आठ दिवसानंतर मी माझी भूमिका जाहीर करेन. याचा अर्थ मी काय पक्ष सोडेन का हा होता, पण त्याचा विपर्यास्त करण्यात आला. आता खरी वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो काय झालंय. हे फक्त निमित्त होतं. माझी आपल्याला बंधूंना विनंती आहे, हे कदाचित माझं शेवटचं स्टेटमेंट असेल, पण हे पूर्णपणे त्या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. संपूर्ण Maharashtra ला कळायला पाहिजे की शिवसेनेमध्ये काय चाललंय आता. डॉक्टर सुजित मिणचेकर गेल्या चार महिन्यापासून मुरलीधर जाधवांना पदमुक्त करा या विषयासाठी ते सातत्यानं झगडत आहेत. त्यांचा सपोर्ट ज्या हिंदुत्वाच्या विरोधात बोलणाऱ्या शिवसेनेच्या उपनेत्या पूर्वी आता आहेत, त्यांची त्यांची पूर्वीपासून सलगी आहे. मला नाव सुद्धा त्यांचं घेऊ वाटत नाही. प्रवक्ते आहेत, चांगलं भाषण करतात, त्यांची आणि डॉक्टर सुजित मिणचेकरांची सलगी फार चांगले आहे. ज्याला डॉक्टर सुजित मिणचेकरांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला होता, हे सगळं झाल्यावर प्रत्येक गावा गावामध्ये त्यांची चाचपणी सुरू होती की आपण शिंदे गटामध्ये गेलो तर कसं होईल. जवळपास त्यांचं फिक्स झालेलं होतं. या ताईंनी त्यांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही थांबा, गडबड करू नका. उद्धवजींची भेट करून दिली. त्यावेळेला त्यांनी सांगितलं, मुरलीधर जाधवांना जर पदावरून तुम्ही कमी करत असाल तर मी शिवसेनेत परत राहतो. ही भूमिका डॉक्टर मिणचेकरांनी त्यावेळेला घेतली आणि ह्याच्या पाठीमागं हे षडयंत्र रचत रचत गेलं. ते सातत्यानं सांगत होते की दिवाळी झाली की मुरलीधर जाधवांना पदमुक्त करणार आहे. त्यांना निमित्त पाहिजे होतं. परवाचं निमित्त काय फार मोठं नव्हतं.
बघा, डॉक्टर सुजित मिणचेकर यांची बायको जिल्हा परिषदेला निवडणूक लढवली हुपरीतून, धनुष्यबाण चिन्ह पक्षाचं. त्यांनी त्यांचा एक संभाजी हंडे नावाचा फंटर प्रकाश आवाडेंना दिला आणि धनुष्यबाणाच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. माझी बायको नगरपालिकेला उभी राहिली, माझ्या बायकोच्या विरोधामध्ये त्यांनी भाजपला मत भाजपला सपोर्ट केला. परवाच बाजार समितीची, वडगाव बाजार समितीची निवडणूक झाली. हे म्हाडे कोरे या गटामध्ये जाऊन डायरेक्ट भाषण केले आणि जे शिवसैनिक उभे होते यांच्या विरोधामध्ये या डॉक्टर मिणचेकरांनी भूमिका घेतली. मला सांगा, पक्षाची गद्दारी करणाऱ्या, बेईमानी करणारे तुम्हाला चालतात? आणि माझ्यासारखा गेले एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख काम करतोय, कुंभार साहेबांनी फार जवळून भेटले, एक एक अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळं फासले, चप्पलफेक आंदोलन केले. जयसिंगपूर ते कोल्हापूर पायी चालत मोर्चा काढलाय साहेब, मी मोर्चा काढलाय सांगली कोल्हापूर चौपदरीकरण व्हावं म्हणून. ज्यावेळेला मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण होते त्यांचा पहिला दौरा या जिल्ह्यामध्ये झाला. शिरोलीच्या फुलाच्या फुडणं येत होती, मी त्यांची गाडी अडवून काळे झेंडे त्यांना दाखवले. त्या बिचारांना हात जोडून नमस्कार करून सांगितला, साहेब तुमचं काम तर बोला, काय काम आहे? सांगली कोल्हापूर.